Mavala news twenty four परिवाराकडून सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
एवढा मोठा पाण्याचा प्रवाह आहे.
सहा दिवस
सगळे.
ते तिथनं इकडे येतं नाही, इथनं ते रंकाळ्यात मिक्स होते.
हा, हे सगळं पाणी ते हा डायरेक्ट रंकाळ्यामध्ये मिक्स होते. आता हे ऑक्सिजन पार्क सुद्धा
काय आता थोडक्यात एस टी प्लॅन्टची मोटर बंद आहे, त्यामुळं ते उपसा न झाल्यामुळे पाणी डायरेक्ट तातडीनं आता मोटर.
बंद आहे, त्यामुळे हे हे येते अगदी पाणी येते, दुसरं काही नाही. मधल्या रस्त्यांना मोठं ड्रेनेज आहे, ते ड्रेनेज मधनं साहेब पाणी दुधाळीला जाते, एस टी पीला जाते, सगळं होते.
हा
पण जी काही प्रक्रिया व्हायला पाहिजे का नाही ती
नाही, आता मी बघ
अहो गाडगे
होत नाही आहे.
बघायला लागलो बघायला लागलो.
साहेब, आता मी तिथं बघितलं, त्या इथं मोटर बंद आहे, तिथेच कारण आहे ना त्याला.
मोटर बंद नाही साहेब. त्यात आता काय झालं, आता हे जे हिरवं पाणी झालं हे स्टॅग्नंट वॉटर आहे साहेब.
मग
आता अशी चर्चा झाली होती की आम्ही मातीचा बंधारा टाकला हे पाणी उपसा करणार आणि इथून ह्या पाईपवरनं खाली एस टी पीला पाठवून देणार साहेब.
इथं
गाडगे साहेब, एवढं करण्यापेक्षा तुम्ही हाही झाडं वाळाल्यात बघा, इथं दोन पंप लावलं का नाही, एवढी सगळी झाडे, ऑक्सिजन पार्क आहे मोठा.
ही सगळे जगतील.
परत हे नको, आम्ही एस टी पीला सोडतो बंधारा करून, म्हणजे तिकडे ऐकून घ्या ना ते साहेब, पाणी येणार नाही.
अहो होय साहेब,
उद्या फ्युचरमध्ये जरी काही कमी झालं, आता साहेब चालू असतं पण त्याचा काही विषय नाही. जरी फ्युचरमध्ये आलं तर बेसिकली पाणी उपसा केला तर साहेब हे पाणी परत येणार.
म्हणजे तुम्ही आता असा निर्णय घेतलेला आहे, इथं मोटर लावून हे पाणी त्या बंधाऱ्यात टाकताय, ते साधारण किती दिवसात किती दिवसात होईल का?
हा साहेब, मातीचा बंधारा घाला पोती घालून इथे साहेब. आता उद्यापासून सकाळी माती पोती आम्ही टाकायला चालू करतो. आपल्या आपल्याकडे पंप आहे, एकशे पंचवीस आहे, आम्ही हे करून देतो.
उद्यापासून कामाला सुरुवात होते. आता हे पाणी इथं यायचं कारण म्हणजे की मोटर तिथं ओव्हरफ्लो, पाणी ओव्हरफ्लो होते, सांडपाणी ओव्हरफ्लो होणार पाहिजे.
साहेब पाणी साहेब नाही नाही, पाऊस आला तर आता बघ, नाही नाही साहेब, आता बघा ना, नाही नाही बघा बघा ना साहेब,
नाही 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 साहेब, साहेब खोटी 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 माहिती देता तुम्ही साहेब. खोटी आमदार
सकाळची सकाळची
बघा ना साहेब, असं नाही असं नाही साहेब, आता बघा आता हा या की या ना साहेब, ठीक आहे.
साहेबांना खोटी बातमी देऊ नका. उद्या सकाळी दहा वाजता तुम्ही इथं यायचं, मी ओव्हरफ्लो देतो. आज तुम्ही साहेब येणार आहे म्हणून बंद आहे कंप्लेंट.
अजिबात साहेब बंद कसं असतं दररोज येतं.
अहो मी सांगतो ना, मग पाणी कुठलं आलं?
काल साहेब माने माने साहेबांनी पण चर्चा केली साहेब.
मग पाणी कुठलं आलं? हे पाणी कुठलं आलं?
साहेब हे स्टॅग्नंट वॉटर आहे, स्टॅग्नंट स्टॅग्नंट वॉटर आहे साहेब.
पावसाळा कुठं आहे आता? खोटी खोटी माहिती द्यायला आलं साहेब. मग बँक ऑर्डर काय येते?
नाही नाही दादा, दादा,
मग त्याचा जो पडताळ
असं नाही साहेब,
हे फार
बघा
असं नाही
गंभीर विषय आहे. तुम्ही एवढं केलाय, हे कुठं तर आमची इच्छा
त्यात ना,
साहेब.
काय,
खोटी माहिती द्यायला
एक
तुम्ही एवढं केलाय
साहेब ही सगळी तुम्हाला.
नाही नाही एक की मातीचा बंधारा करून साहेब पाणी आपल्याला उपसा करता येते.
ते कुठं मात्र होऊ नये.
एक जर साहेब खाली पाणी जर पाणी खाली गेलं तर रंकाळ्याचं पाणी परत इकडे बॅक होतं, त्यामुळे बांध हा घालणं गरजेचं आहे. जिथं आम्हाला कमी रुंदी मिळते तेवढं करून आम्ही पाणी उपसतो साहेब.
बांध घालायला आमचा विरोधच नाही हो साहेब, पण विषय काय व्हायला, सकाळचं रोजचं पाणी आहे.
गा गा बा घाल
यामध्ये आता दोन गोष्टी आपल्याला पाहायला पाहिजे.
रोजचं पाणी आहे. पाणी थांबवायला
पाणी पण
तर ते जे करतो आपण ते गाळ काढून मोठं करायचं पण आपलं नियोजन आहे दोन्हीकडे, ते पण आम्ही करून देतो. ते पण साहेब
का हो, पोल्युशन कंट्रोल पोल्युशन कंट्रोल होतच नाही कोल्हापुरात.
हा सर.
नाही.
कशावर कंट्रोल आहे? हा,
इथं आता काल आम्ही येऊन बघून त्यांना ते
हा मग ते सांगा
साहेब
सांगितलं की इन केस
पायाला बारायला लागतो.
तुम्ही ज्या ज्या वेळेला व्हिजिट दिली त्यावेळेला श्याम सोसायटी म्हणा, आपण उद्यापासून सुधारणा तरी होऊ दे.
आणि आपण काय करूया, उद्या तुम्ही विजिट द्या आणि फॅक्ट काय तपासा करायचं साहेब. आपण पुन्हा विरोधात एकदम आपण खोटं वगैरे नको बोलायला.
मासे मरण्याचं कारण
आता आपण आपण नाही, ठीक आहे, तुमचं मला चुकीचं आहे असं म्हणता येत नाही, पण त्यांना ते एकदा तपासून देऊया.
नाही नाही असं मी नाही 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 उद्यापासून तर तुम्हाला हे करू द्या.
तुम्ही एकदा तपासा, त्यात तथ्य असेल तर तुम्हाला ते करावं लागेल तातडीने.
कर्नल साहेब यांना पुढे.
काय
मी तेच म्हणतो, एक बरोबर बरोबर.
करेक्ट. हा, आम्ही तेच सांगायला लागलोय आजपर्यंत.
कायमचा प्रश्न सुटेल.
कायमचा प्रश्न सुटतोय आम्हाला. रंकाळ्यात एक एक लिटर पण पाणी येता कामा नये प्रक्रिया न न करता.
कोण करणार ते? काय झालं पुढे? मग ताकीद देतो. ढाळा काढून मोठा काय झालं, रंकाळ्याच्या विषयी आता लोकांची वेगवेगळ्या भावना झालेल्या आहेत, कारण ते सुधरत नाही आणि त्यामुळे असं काय बिघडलं तर ते पुन्हा सगळं सेन्सिटिव्ह विषय होते. त्यामुळे मी तुम्हाला अशी ताकीद देतो की ह्या ज्या काही गोष्टी आहेत, ते केलं, दिलं, घेतलं सिस्टीम नको. हे दिसलं पाहिजे काय केलंय आपण आणि तातडीने त्यावर ऍक्शन झाल्या पाहिजे.
पाणी वापरू आणि तिकडे
हा, ते करा इथं आणि तिथं परताळ्याला परताळ्याला होय.
आता तातडीनं तुम्ही हे करा, तिथे एसटीपी प्लांट बसवा. तुम्ही जशा प्रकारची इथं बाईट होती तिथं तुम्ही एसटीपी प्लांट तिथे घालणार.
नाही, एस टी पी नाही, मग आम्ही चांगलं होईल.
साहेब, इथे ब्रिजचा प्रस्ताव आहे.
हम्म?
प्रत्येक गोष्ट काय आता घालून द्यायला लागेल ऍडव्हान्स मध्ये.
प्रदक्षिणा पूर्ण व्हायला ब्रिजचा प्रस्ताव आहे, मग त्यातच
होय.
मार्केटिंग काम ऍडव्हान्स.
ते हे करायचं ना. त्याच्यात.
जिल्ह्याच्या नेत्या आणि गोकुळच्या संचालिका सौ शौमिका अमल महाडिक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट स्वाती भीमराव तानवडे, भाजपा महिला मोर्चा ग्रामीण पूर्व उपाध्यक्ष, शिरोली पोलाची व रोहन भीमराव तानवडे, शिरोली पोलाची.